नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विनोद वीर सर. आज आपण infinityacademy या माध्यमातून अकाउंट या विषयाच्या बद्दल माहिती घेणार आहोत. एक गुड न्यूज आहे सर्वांसाठी, स्पेशली कॉमर्सच्या विद्यार्थ्यांसाठी आणि BBA, MBA, B.Com, MCom या विद्यार्थ्यांसाठी. काय गुड न्यूज आहे तर तुम्ही बोर्डवरती बघत आहात, mahavitaran bharti आहे 2024ची. यामध्ये अकाउंटंट या पदासाठी एक 468 जागा, या इतक्या जागा मोठ्या प्रमाणात ही निघण्याची पहिलीच वेळ आहे आणि त्यासाठी सर्व कॉमर्सच्या विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. तर याच्यामध्ये जो काही सिलेबस आहे, या सिलेबसमध्ये 50 क्वेश्चन, 50 प्रश्न हे फक्त अकाउंट विषय आणि कॉमर्सच्या रिलेटेड, फक्त अकाउंट नाहीये तर त्याच्या रिलेटेड आणखी काही त्याच्यामधले सब्जेक्ट जे आहेत, जसं की टॅक्सेशन असेल, कॉस्टिंग असेल, ऑडिट आहे, मॅनेजमेंटच्या रिलेटेड अकाउंटिंगमधले काही सब्जेक्ट क्वेश्चन असणार आहेत. त्याचबरोबर आपण हे डिटेलमध्ये बघणारच आहे. तर या सगळ्यांचे मिळून एक 50 प्रश्न आणि जवळजवळ 110 मार्क्सला आउट ऑफ 150 हे वेटेज फक्त कॉमर्सच्या मुलांना प्लस पॉईंट आहेत किंवा त्यांना त्याच्यातून नक्कीच फायदा होणार असणार आहे. तर आपण बघूयात यासाठी अभ्यास कसा करायचा आहे आणि कोणतं सिलेबस याच्यामधून, कोणत्या बुक्समधून आपल्याला हे सगळं अभ्यास करायचा आहे याच्याविषयी मी माहिती देतोय. मी विनोद वीर सर, इन्फिनिटी अकॅडमीमधून त्या मार्फत आपण ही बॅच लवकर चालू करत आहोत. तर आपण सुरुवातीला बघू एकूण सिलेबस जे आहे आपला, तो सिलेबस जो आहे त्या सिलेबसमध्ये सब्जेक्ट्स कोणते असणार आहेत. सिलेबस वास्ट आहे, मोठा आहे, कारण याच्यामध्ये जवळजवळ कॉमर्समधले बरेच सब्जेक्ट सगळे इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत, कव्हर केले गेलेत. पहिला सब्जेक्ट की जो कॉमर्समधला महत्वाचा सब्जेक्ट आहे तो म्हणजे अकाउंट. या अकाउंटमध्ये बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या यामध्ये कव्हर केलेल्या आहेत. 11वीचं काही <clears throat> syllabus आहे, याच्यामधलं जवळजवळ बेसिक सगळं 11th मध्ये जे आपण शिकणार आहेत ते आहे. 12वीचे काही टॉपिक आहेत, FYचे काही टॉपिक आहेत, TY BComला सध्या जे आहे ते काही टॉपिक आहेत. तर हे सगळं सिलेबस जे आहेत ते आपण बघणार आहे अकाउंट या सब्जेक्टमध्ये असणार. त्याचबरोबर कॉस्टिंगच्या मधले काही कन्सेप्ट याच्यामध्ये आहेत. तर स्पेशली मटेरियल म्हणजे काय, लेबर म्हणजे काय, कॉस्ट शीट म्हणजे काय, आणि त्याचबरोबर काही इतर काही टेक्निक जे आहेत कॉस्टिंगच्या रिलेटेड आणि बेसिक कन्सेप्ट या सब्जेक्टमध्ये आपल्याला पाहिजेत. कंपनी लॉ, बिझनेस लॉ हे सगळे कॉमर्समधलेच विषय आहेत, याच्यातले पण काही ऍक्ट आहेत, ओके, ते ऍक्ट आपल्याला पाहिजे कंपनी लॉ मधले आणि बिझनेस लॉ मध्ये. नेक्स्ट मॅनेजमेंट अकाउंटिंग, जसं की म्हणलं जातं की अकाउंटच्या एकूण 3 ब्रँचेस असतात, एक फायनान्शियल अकाउंटिंग, दुसरं मॅनेजमेंट अकाउंटिंग, तिसरं कॉस्ट अकाउंटिंग. तर फायनान्शियल अकाउंटिंग म्हणजे की जे आपण स्पेशली फक्त अकाउंट अशा नावाने ओळखतो. त्याचबरोबर इतर ज्या ब्रँचेस आहेत त्यामध्ये एक मॅनेजमेंट अकाउंटिंग आहे की जे स्पेशली BBA आणि MBA चे मुलं जे आहेत आणि MCOM काही प्रमाणात यातले टॉपिक्स आहेत, तर याच्यातलाही काही पार्ट आपल्याला या सिलेबसमध्ये आहे. त्याचबरोबर टॅक्सेशन, स्पेशली टॅक्सेशनमध्ये डायरेक्ट इनडायरेक्ट टॅक्स जे प्रकार पडतात त्यातला फक्त डायरेक्ट टॅक्स जो आहे income tax, okay, direct tax मधला पण इन्कम टॅक्स हा जो पार्ट की जो सध्या पुणे युनिव्हर्सिटीमध्ये TYच्या सिलेबसमध्ये आहे इन्कम टॅक्स, त्या इन्कम टॅक्स बद्दल म्हणजे त्यातले जे काही हेड्स ऑफ इन्कम्स आहेत जसं की income from salary, income from house property, income from business, capital gains and other sources, या पाचही हेड्स बद्दल याच्यावरती क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत. त्याचबरोबर काही टॅक्सेशन मधले किंवा जो इंडियन टॅक्स ऍक्ट जो आहे 1961 याच्यामधले काही क्वेश्चन्स, बेसिक कन्सेप्ट म्हणजे जसं की PY किंवा असेसमेंट इयर AY याच्या रिलेटेड काही क्वेश्चन्स विचारले जाणार. त्यानंतर आहे ऑडिट. या ऑडिट हा सुद्धा एक स्वतंत्र सब्जेक्ट आहे. या ऑडिटमधले ऑडिट, टाइप्स ऑफ ऑडिट्स किंवा ऑडिटचे काही इतर ऑब्जेक्टिव्ह असतील, त्याचे काही फंक्शन असतील, या रिलेटेड काही क्वेश्चन्स आहेत. तर यामध्ये मी थोडक्यात सांगतो तुम्हाला, अकाउंट हा सब्जेक्ट जो आहे याच्यामध्ये स्पेशली काय विचारलं जाणार की जे 11th मध्ये शिकवलं जातं त्यामध्ये बेसिक डबल एंट्री सिस्टीम, त्याचबरोबर सिंगल एंट्री सिस्टीम आणि या डबल एंट्री सिस्टीमचे जे काही स्टेप्स आहेत, फीचर्स आहेत किंवा ज्याला आपण म्हणू शकतो डबल एंट्री सिस्टीमचे काही फंडामेंटल्स वगैरे, रूल वगैरे हे सगळं आहे. यामध्ये स्पेशली याची पूर्ण जी काही चेन आहे, journal, ledger, subsidiary books, next subsidiary books नंतर डेप्रिशिएशन, त्याचबरोबर ट्रायल बॅलन्स आणि फायनल अकाउंट, हे जे टॉपिक्स आहेत हे सगळे 11th मधले आहेत. या व्यतिरिक्त मी हे रब करतोय, या व्यतिरिक्त काही सिलेबस आहे 12th मधला, स्पेशली 12th मधला आहे दोन टॉपिक. एक आहे not for profit concern, not for profit concern आणि दुसरा आहे बिल ऑफ एक्सचेंज. हे 11th आणि 12th मधला असणारा सिलेबस. याचबरोबर पुढे FY आणि TY यामधील पण काही सिलेबस आहे. मी हे का आवर्जून सांगतोय कारण बऱ्याच वेळा असं वाटेल की कॉमर्सच्या मुलांना की हे आम्ही शिकलेलो आहे, पण याच्यातले काही पार्ट जे आहेत ते अलीकडच्या सिलेबसमध्ये ओमिटेड केलेला पार्ट आहे, तो आता सध्या सिलेबसला नाहीये. FY चे जे आहे ते यातला एक सब्जेक्ट यामध्ये आहे, तो म्हणजे hire purchase system.
and installment system हा एक लेसन आहे की जो सध्या पुणे युनिव्हर्सिटीमध्ये FY ला सेकंड सेमिस्टरमध्ये आहे, hire purchase system and installment system. TY चे दोन टॉपिक आहे की जो सध्या नवीन सिलेबस जो झाला त्याच्यामधला इन्व्हेस्टमेंट अकाउंट हा लेसन आहे आणि एक जुन्या सिलेबसमध्ये होता तो म्हणजे इन्शुरन्स क्लेम. इन्शुरन्स क्लेम, तर यामध्ये लॉस ऑफ स्टॉक आणि लॉस ऑफ प्रॉफिट या पॉलिसी ज्या आहेत याच्यावरती क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत. तर हा एकूण असणारा पूर्णपणे अकाउंटचा असणारा सिलेबस आहे. नेक्स्ट आहे कॉस्टिंग. या कॉस्टिंग मधल्या बेसिक कन्सेप्ट जे आहेत, कॉस्ट म्हणजे काय, कॉस्ट अकाउंटिंग म्हणजे काय, त्याचबरोबर कॉस्टिंग मधले जे काही मटेरियल इलेमेंट्स आहेत, स्पेशली तीन इलेमेंट्स आहेत, मटेरियल, लेबर अँड ओव्हरहेड्स, या तिन्ही इलेमेंट्स वरती याच्यावरती क्वेश्चन विचारले जातील. आणि स्पेशली याच्यातले काही लेसन आहेत की जे सध्या TYच्या सिलेबसमध्ये आहेत, त्यामध्ये स्टँडर्ड कॉस्टिंग आणि मार्जिनल कॉस्टिंग. तर मार्जिनल कॉस्टिंग आणि स्टँडर्ड कॉस्टिंग ह्या कॉस्टिंगच्या दोन ज्या काही सिस्टीम्स आहेत, मेथड्स आहेत, याच्यावरती एक क्वेश्चन्स विचारले जातील. तर हे कॉस्टिंगचं सिलेबस आहे. कंपनी लॉ आणि दुसरं आहे ते म्हणजे बिझनेस लॉ, याच्यामधले काही ऍक्ट्स आहेत. कंपनी लॉ ऍक्ट जो आहे तो आहे, त्याच्यामध्ये मग पुढे काही याच्यामधले काही महत्वाचे सिलेबस किंवा टॉपिक्स आपल्याला याच्यात कव्हर करायचे आहेत. मॅनेजमेंट अकाउंट हा जो आहे तो स्पेशली MBA साठी जे मुलं प्रिपेअर करतात किंवा BBA जे आहेत त्यांच्यामध्ये मॅनेजमेंट अकाउंटच्या रिलेटेड काही याच्यामध्ये आपला सिलेबस घेतलेला आहे. स्पेशली यामध्ये मॅनेजमेंट अकाउंटमधील एक 2-3 पॉईंट्स आपल्याला याच्यात कव्हर करता येतील, ते इम्पॉर्टंट आहेत फायनान्शियल मॅनेजमेंटच्या रिलेटेड, जसं की scope and objective of financial management, time value आहेत किंवा फायनान्शियल अनालिसिस स्टेटमेंट किंवा अनालिसिस ऑफ फायनान्शियल स्टेटमेंट. याच्यामध्ये अनेक प्रकार असतात, कम्पॅरेटिव्ह किंवा कॉमन साईज स्टेटमेंट, रेशिओ आहे, या सगळ्या किंवा फंड फ्लो स्टेटमेंट वगैरे, cash flow, fund flow statement, हे सगळं जे काही MBA ला किंवा BBA ला आणि MCom ला शिकवलं जातं त्या सगळ्या सब्जेक्टचा पण आपल्याला किंवा त्या सगळ्या टॉपिकचा याच्यात विचार करायचा आहे. नेक्स्ट जे सांगितलं मी टॅक्सेशन, या टॅक्सेशनमध्ये एकूण जे 5 हेड्स आहेत main proper, income from salary, income from house property, income from business आणि दुसरा आहे कॅपिटल गेन्स आणि लास्ट आहे इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस. या पाचही हेड्स बद्दल आपल्याला याच्यामध्ये क्वेश्चन विचारणार आहेत, तो सगळा सिलेबस आपल्याला याच्यात कव्हर करायचा आहे. आणि last provision for filing of returns, income returns, तर हा सगळा सिलेबस आहे. नेक्स्ट ऑडिट, ऑडिट्समध्ये ऑडिट्स, टाइप्स ऑफ ऑडिट्स वगैरे जो आहे त्या रिलेटेड आपल्याला याच्यात क्वेश्चन्स पाहिजेत. तर मित्रांनो एकंदरीत या सर्व सिलेबसचा जो म्हणजे जवळजवळ कॉमर्सचं सगळ्याच बेसिक नॉलेज जे आहे ते याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे आणि ते सगळं नॉलेज आपल्याला एका क्वेश्चन पेपरच्या रिलेटेड किंवा एका क्वेश्चन पेपरसाठी सगळं अभ्यासायचं आहे. त्यामुळे नक्कीच कॉमर्सच्या मुलांना याचा बेनिफिट होणार आहे. जे मी मगाशी सांगितलं की एकूण क्वेश्चन जे आहेत, मार्क्स जे आहेत 150 पैकी 110 मार्क्स हे फक्त अकाउंट आणि हे कॉमर्सच्या रिलेटेड जे सब्जेक्ट्स आहेत याच्यावरती क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत. तर नक्कीच सगळ्यांना सुवर्ण संधी म्हणता येईल, आपल्याला या सगळ्या सुवर्ण संधीचा फायदा घेतला पाहिजे. तर यासाठी आपण लवकरच बॅच चालू करतोय. ऑनलाईन लाईव्ह रेकॉर्ड किंवा रेकॉर्डेड बॅचेस असणार आहेत आणि ही एक्झाम जी आहे ते IBPS pattern पद्धतीने किंवा IBPS घेत असल्यामुळे त्या पॅटर्न प्रमाणे आपल्याला याचा अभ्यास करायचा आहे. सर्व क्वेश्चन हे MCQ टाईपचे क्वेश्चन असणार आहेत आणि यासाठी आपण infinityacademy मार्फत हे बॅच लवकरच चालू करतोय. पत्ता आहे मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, पुणे. आणि यासाठी नक्कीच सर्वांनी कॉन्टॅक्ट करण्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याची नोंद घ्यायची 9226018181 किंवा 8530121002. तर सर्वांना या संधीचा फायदा घ्या आणि लवकरच आपण बॅच चालू करतोय. मी पुन्हा एकदा रिपीट करतोय, मी विनोद वीर सर, आपण लवकरच ही बॅच स्टार्ट करीत आहोत. Thank you.